शेजारच्याकडे बघून हात, आता हात कसे वर आहेत माहिती का?
प्रणव, काय एक
हात खाली करा. पहिले काही जणांनी मनामध्ये ठरलं होतं की टू हंड्रेड प्लस मला मिळवायचे, म्हणून त्यांनी एकदम पटकन हात वर केला. काहींनी शेजारच्याकडे बघितलं आणि त्यांनी हात वर केलाय का हा विचार करून शेजारच्या मित्राचा हात वर झाला तर मग मला पण टू हंड्रेड प्लस. म्हणजे तुमचे टू हंड्रेड प्लस कोणावर डिपेंड आहे? तुमच्या मित्रावरती, बरोबर? म्हणजे मित्र काय विचार करतो हा विचार तुम्ही केलाय. एक छोटी हे सांगतो, त्याच्यावरून तुम्ही तुमचं टार्गेट कसं करा याच्यावरती तुम्ही फोकस करा. सांगायची म्हणजे एक इन्सिडन्स दुसरा आहे ज्याला तुम्ही रिलेट, तुमच्या अभ्यासाशी रिलेट नाही होत, पण माझ्या माझ्या लाईफशी, म्हणून मी तुम्हाला तो सांगत चालतो आणि मग तुम्ही विचार करा. काय झालं, आम्ही दोन वर्षापूर्वी मला वाटतं असाच गॅदरिंगचा महिना होता. गॅदरिंगच्या महिन्यामध्ये मॅडम आणि आमचं डिस्कशन चाललं होतं की आपण एक नवीन स्कूल बनवली पाहिजे, म्हणून आमचं डिस्कशन सुरू झालं. मार्केटमध्ये हे चाललंय, सीबीएसईचा ट्रेंड चालू आहे, सीबीएसई स्कूल बनली पाहिजे, सीबीएसई स्कूल बनवली पाहिजे, असं करू तसं करू हे करू ते करू, असे सगळे डिस्कशन झाले आमचे. सगळे डिस्कशन आणि असे डिस्कशन आम्ही वारंवार करतच असायचो, पण त्या दिवशी जरा सिरियस डिस्कशन झालं आणि मग करायची नाही करायची करायची नाही करायची. ऍक्च्युली मी विचार केला की यार जरी स्कूल जरी करायची म्हटलं तरी इन्फ्रास्ट्रक्चर, सगळी कॉस्टिंग, मी सगळ्याचं बजेट जजमेंट सगळं काढलं तर साधारणतः म्हणलं मिनिमम दोन सी आर पर्यंत खर्च बेसिक बेसिक तर यायलाच पाहिजे. खर्च त्याच्या वरही जाईल, पण आपण साधं साधं जरी स्कूल केली तरी तेवढे तेवढे पैसे काय आपल्याकडे उपलब्ध नाही, आपण ते हे करणं योग्य नाही. म्हणून मग मी तो विषय ड्रॉप केला. तो विषय ड्रॉप केल्यानंतर मला वाटतं गॅदरिंगचं जवळ आलं होतं, सगळ्यांचं डिस्कशन झालं, सगळ्या स्टाफनी फोर्स केला, सर तुम्ही करा चालू, होईल सर आपल्याकडून, असं सगळ्यांनी मला पॉझिटिव्हली सांगितलं, सर होईल आपल्याकडून, चालू शकते स्कूल. मग विचार केला ठीक आहे यार, चालू करायचं म्हणजे काय करायचं. मग आम्ही विचार केला की पहिलीपर्यंत वर्ग सुरू करायचा आपल्याला. मग मला मग तर सोपं आहे. पहिलं टार्गेट काय होतं आमचं, कितीपर्यंत वर्ग सुरू करायचा, पहिली. म्हणजे क्लासरूम किती लागतील, चार, nursery, L K G, U K G आणि पहिली. म्हणजे काही पाचवी स्टाफ रूम वाढवून टॉयलेट बाथरूम करून विषय संपू. ठीक आहे, मी जे सांगतो ते नीट ऐका, तुमच्या कन्क्लुजन पर्यंत पोहोचेल ते तुमच्या. ठीक आहे. आणि मग म्हटलं ठीक आहे पाच रूम बांधायचे. मग मी कॅल्क्युलेशन केलं पाच रूम. आता मी खूप अनरिअलिस्टिक कॅल्क्युलेशन केलं. ते असं होतं की पंचवीस बाय वीसची क्लासरूम म्हणजे पाचशे स्क्वेअर फीटची क्लासरूम, हजार रुपयांनी खर्च, पाच लाख रुपये एक क्लासरूम, पाच हजार पंचवीस लाख रुपये पाच क्लासरूम. म्हणलं ठीक आहे एवढे मॅनेज होतील आपल्याला, त्यातले पाच दहा इकडे तिकडे होतील, पाच दहा तिकडे इकडे तिकडे होतील, आणि आपण मार्चच्या ऍडमिशन पर्यंत आपण शंभर टक्के स्कूल पाच क्लासरूमची बांधू शकतो.
पण हे करण्याच्या अगोदर एक चांगली गोष्ट आम्ही अशी केली की आम्हाला मॅडमचं आमचं डिस्कस, मॅडम आम्ही म्हटलं की यार आपल्याला नक्की काय पाहिजे, विजन काय, त्याच्यावरती पूर्ण काम करू पहिले. मग आम्ही पूर्ण स्कूलचं थ्री डी स्ट्रक्चर बनवलं, पूर्ण प्लॅन काढलो, शंभर टक्के जेवढा प्लॅन होईल तेवढा from the bottom to final पर्यंत आम्ही पूर्ण थ्री डी प्लॅन बनवला. त्याचा त्याचं लेआउट बनवला, त्याचं स्ट्रक्चर बनवलं, त्याचं डिटेलिंग केलं. मला याची पूर्ण कल्पना होती की मी ही स्कूल बांधू शकत नाही, का ते एवढे पैसेच नव्हते आणि शक्य पण नव्हतं होणं काम त्या टाइम पिरियडमध्ये किंवा त्या याच्यामध्ये. पण मला असं वाटत होतं की आपल्याकडे चार पाच खोल्या बांधण्या इतका अनुभव तरी माझ्याकडे नक्की आहे, हे शक्य आहे. आणि मग काम सुरू झालं. मला वाटतं मला चांगलं आठवतं गॅदरिंगच्या दिवशी आपण पाया घेतला त्याचा आणि सत्तावीस मार्च, सत्तावीस का पंचवीस मार्चच्या दरम्यान आपण फुटिंग म्हणजे तोपर्यंत डोंगर तोडत होतो. तुम्ही पण बघत होते इथं शेजारी डोंगर तोडायचं काम चालू होतं. म्हणलं ठीक आहे, जसं होईल तसं काम आपण करूया. चांगलं हे होतं की माझ्याकडे फायनल पिक्चर क्लिअर होतं की मला काय करायचं, ठीक आहे. आणि मग जसं काम सुरू झालं तसं कन्स्ट्रक्शन करत गेलो करत गेलो, हळूहळू गोष्टी जुळत गेल्या. तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मला काय करायचं हे क्लिअरिटी होती त्याच्यामुळं आपोआप मग कोणी लोन करणारा माणूस आपोआप दारात येणं, गोष्टी जुळत जाणं. तो म्हणला सर तुम्हाला बिल्डिंग पूर्ण करायची, आमची बँक तुम्हाला फायनान्स करू शकते, तुमची तयारी असेल तर सांगा. ऑटोमॅटिकली ते झालं, एखाद्या माझ्या प्रॉपर्टीचा व्यवहार झाला आणि बनता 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 आत्तापर्यंत मी जवळजवळ साडेतीन सी आर चं काम कंप्लीट केलं. मी टार्गेट किती होतं माझ्या खिशामध्ये होते त्यावेळी पाच लाख, आत्ता काम झालेलं आहे साडेतीन सी आरचं. म्हणजे ठीक आहे, आता आकडे बिकडे सगळं सोडून द्या. माझं कन्क्लुजन हे आहे याच्यामध्ये की माझ्याच्याने ऍक्च्युली होणार नव्हतं, कारण माझ्याकडे प्रॉब्लेम भरपूर होते. म्हणजे तसं पाहिलं तर करण्यासाठी जो मला मेन सपोर्ट होता आमचे वडील, ते नव्हते सोबत, कारण त्यांच्याशिवाय आम्ही आत्ता पण काही केलेलं नव्हतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट नव्हती की फायनान्स, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तोही उपलब्ध नव्हता. घरून काही असा खास असा काही वेगळा सपोर्ट नव्हता. मी घरी विचारलं ते म्हणे की नको करू, ऑलरेडी हे आहे, ऑलरेडी कर्ज आहे, तो अजून कर्ज वाढवतो, असं करतो तसं करतो, त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की तो आहे याच्यामध्ये हे हो. त्यामुळे घरून काही फार वेगळा सपोर्ट नव्हता. आईने मला मात्र इच्छा व्यक्त करून दाखवली होती की माझी एक इच्छा आहे भैया, आयुष्यभर म्हणजे मी सुरुवात केली या स्कूलची, या स्कूलला अशी काहीतरी बनलेली बघायची ना मला की ते एकदम हे झालं पाहिजे. तिने इच्छा व्यक्त केली, मग पैसेच नव्हते तिच्याकडे, बरोबर. इच्छा सगळे व्यक्त करतात पण मेन गरज असते फायनान्सची. पण तिने सपोर्ट दिला की एक आयडिया, विजन माझ्या डोक्यात टाकलं होतं की असं काहीतरी केलं पाहिजे. मला असं वाटतं हे सगळ्या याचं कन्क्लुजन हे आहे, मी जे आतापर्यंत सांगितलं याचं, की ज्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये पिक्चर क्लिअर आहे ना की तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला किती स्कोअर करायचंय. पहिली गोष्ट विजन क्लिअर ठेवा. तुम्ही टू फिफ्टी जाणार आहात, टू थर्टी जाणार आहात, टू टेन जाणार आहात किंवा टू हंड्रेड जाणार, ज्याची स्वप्नच शंभरची आहेत ना तो शंभरच्या पुढे नाही जाणार. समजून घ्या. तुम्ही स्वप्न जर समजा शंभर स्कोअर करण्याचं जर बघितलं असेल तर त्याच्यापेक्षा वेगळं. मी जर प्लॅनच काढताना मी जर फक्त पाचच खोल्यांचा जर पहिले काढला असता खाली आणि म्हणलं असतं आपल्याला पाच बांधून विषय संपवायचा आहे, तर मला ही पुढची स्वप्न पडलीच नसती. मी बिल्डिंग जेव्हा पूर्ण जेव्हा मी बिल्डिंग पूर्ण बनवली होती ना, तुम्ही मला माहित नाही किती जण माझ्या ऑफिसमध्ये आले होते, माझ्या ऑफिसमध्ये बऱ्याच ठिकाणी याचे फोटो लावलेले होते. ते इथपर्यंत बनलेली बघायची मला. मी रोज फोटो चेंज करतो, आता आतला फोटो लावायचो, हे करायचो आणि ते बांधताना बघायचो मी. ही स्वप्न ज्यावेळी तुम्ही अनुभवतात तेव्हाच ती पूर्ण होती. सोपं आहे, दोन मिनिट जर तुम्ही डोळे बंद करून असा विचार केला की मी जंगलात आलोय, जंगलामध्ये माझ्यासमोर वाघ आलाय आणि वाघासमोर मी आहे आणि वाघ माझ्या हल्ला करतोय, ऑटोमॅटिकली तुम्ही त्याच ठिकाणी जाऊन पोहोचता, बरोबर? किती सेकंदात? ऑलमोस्ट एका सेकंदात तुम्ही त्याचा अनुभव घेता. किती वेळात? एका सेकंदात. आता जंगलात गेल्यावर वाघ समोर येऊन ना म्हणजे इम्पॉसिबल गोष्ट आहे. पण मला वाटतं हे अनुभवण्याची तुमची पहिली तयारी आहे का? तुम्ही तुमच्या डोक्याला मोठ्या मोठ्या चॅलेंजसाठी तयार केलेलं आहे का? तुमचे टार्गेट ठरलेत का? किती स्कोअर करायचा आहे? का तुमचं टार्गेट आहे मला शंभर करून पास करायचंय, मला दोनशे करून? पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही तुमच्या, आता कोणी म्हणेल की सर मी खूप हुशारच नाही, असं असू शकतं काही जण, सर माझा कधीच स्कोअर आला नाही सर, मी पहिलीपासून पाहतोय सर, मी कधी चाळीसच्याच वर गेलो नाही सर, तुम्ही मला कसं सांगता की तुम्ही शंभर करू शकता, तर हे करू शकता. मला असं वाटतं हे सांगण्यासाठी मी ही स्टोरी सांगितली होती. मला कधीच वाटत नव्हतं का मी पर्सनली एकट्याने कधी दोन खोल्या सुद्धा अशा खास बांधल्या होत्या. मला खूप सपोर्ट होता, वडिलांकडून होता, भावाकडून, फायनान्शियल विनान्शियल सगळं मजबूत होतं. मी फक्त बांधकाम करायचं काम करायचं, काहीही नसताना मी साडेतीन सी आर पर्यंत पोहोचलो. सपोर्ट डोक्यात क्रिएट करा की तुमच्याच्यानी होणार आहे. टार्गेट्स काय होतं, आता एखाद्याने जर ठरवलं की मग मला खूप मोठं काम करायचं, तर मोठं काम करायचं आणि काय होतं आपला प्रॉब्लेम काय होतो सायकोलॉजिकली सांगतो की काय होतं की तुम्ही काय ठरवता की तुम्हाला आता उदाहरणार्थ एखाद्याने ठरवलं की सर मला काश्मीरपर्यंत पायी चालत जायचं, बरोबर, एकदम मोटिवेट झाला, मला चला इथून पायी निघायचं, बॅग भरायची, काश्मीरला जायचं. कसं जायचं सर, मला पायी जायचं ठरलेलं.
तर पहिले दोन तीन जण वेड्यात काढतात, म्हणतात अरे काश्मीरला काय यार, काही काढतो काढतो पण शक्यच नाही तुझ्या जाणं, बरोबर. पहिली प्रॉब्लेम आपला तिथं आपण येऊन थांबतो, यार मला जायचं तर होतं पण मला खूप चांगल्या माणसाने सल्ला दिला जाऊ नको, आणि मग मी माझं काम थांबवलं. असे तुमच्या आजूबाजूचे मित्र तुम्हाला खूप चांगला सल्ला देतील, तुझ्याच्याने होणार नाही, तू काही अभ्यास करू नको, तुला एवढेच मार्क पडणार आहे, तू किती आवड. असे तुमच्या आजूबाजूला खूप तुमचे मित्र असतील किंवा तुमच्या आजूबाजूचे वेल विशर असतील किंवा तुमच्यावरती विश्वास न करणारे असतात, खूप जण असतात आपल्या आजूबाजूला तुमच्यावरती विश्वास करणाऱ्यांपेक्षा विश्वास न करणाऱ्यांची संख्या जास्त असते, असं माझं मत आहे. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट कशी चांगली करू शकत नाही हे सांगायला तुमच्या समोर दहा जण तयार राहतात, पण तुम्ही कशी चांगली करू शकता हे सांगणारा एखादाच असतो, त्याला कॉन्फिडन्स असतो की हा खरंच करू शकतो, बरोबर. हा कॉन्फिडन्स डेव्हलप कधी होतो? ज्यावेळी तुम्ही पहिली स्टेप पार करता, बरोबर. उदाहरणार्थ मी ठरवलंय काश्मीरला जायचं, मी थोडंसं प्लॅनिंग बिनिंग केलंय, छोटं छोटं मोठं प्रिपरेशन केलंय, आणि ते प्रिपरेशन करत असताना मी माझ्या अंतराचे काही टप्पे पाडून घेतले. मला कुठं जायचंय? काश्मीरपर्यंत, बरोबर. आता काश्मीरपर्यंत एका दिवसात मला काश्मीर, आता तुमचं होतं काय, तुम्ही ठरवता, आता समजा मी बोललो सगळं झालं, तुम्ही एकदम मनापासून ठरवलं आता अभ्यासच करायचा, उद्या जाणार आहे, खाड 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 पुस्तक काढणार, वाचणार आणि सर आता आले दोनशे, असं होणार नाही. असं फक्त पिक्चर मध्ये होतं, हिरोला कोणीतरी हे होतं, मग हिरो एकदम हे होतो जातो आणि एकदम शंभर जणांना मारून येतो, असं होत नाही. हिरो एकदम कुणीच नसतो, एकदम साधा माणूस असतो, जातो उचलतो माणूस फेकून देतो, असं होणार नाही. आयुष्यामध्ये एवढं फास्ट फक्त पिक्चर मध्ये बदलू शकतं का, तर पिक्चर तीनच तासाचा असतो, बरोबर. आपल्याला आपली लाईफ मोठी असते, आपल्याकडे स्ट्रगल मोठं असतं. हे सगळं करत असताना जेव्हा तुम्ही मोठा गोल डिसाईड करता तेव्हा त्या गोलला तुम्ही तोडलं पाहिजे. म्हणजे कसं की जसं मी सांगितलं, मी पहिले टार्गेट काय ठेवलं, पाच क्लासरूमचं, बरोबर. माझ्या पाच क्लासरूम पूर्ण झाल्या, मग मला वाटलं यार ठीक आहे यार, अजून याच्यावरती पाच होऊ शकतात, अजून वरती पाच बांधले. नंतर म्हटलं यार आता वरचं बांधायला अजून दिवस जातील, अजून पाच होऊ शकतो, अजून पाच, सात, सॉरी सात पाचच्या ऐवजी सात केल्या, सातच्या वर सात केल्या, सातच्या वर सात केल्या, मग नंतर कम्प्युटर जे टप्पा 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 जर डिसाईड केला तर तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर तुम्हाला काश्मीरपर्यंत जर पोहोचायचं असेल तर तुम्ही एका दिवसात आता एकदम मोटिवेट झाले सर, आता पळत काश्मीरला जाणार, असं होणार नाही. तुम्ही पळायला जरी लागले तरी नगरपर्यंत डोकं मारे, एखादा फारच पळायला जा चांगला असेल तर तो नगरपर्यंत पळत जाईल, बरोबर. याच्यावर पळणं शक्य नाही. त्यामुळे या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट असते ती असते पेशन्स.
बरोबर? पेशन्स का होत नाही? का तर तुम्ही काय ठरवलेलं असतं काश्मीरला जायचं आणि तुम्ही चालत निघाला एका दिवसात कुठपर्यंत पोहोचता? कांबरगावपर्यंत. ठीक आहे, कांबरगावपर्यंत गेला ना म्हणता हे काय शक्य आहे, काश्मीर कुठं, आपण कांबरगावपर्यंत आलोय. के के मॅच होतोय, त्याच्यावर काही मॅच होत नाहीये, बरोबर? म्हणजे आपण तिथे पोहोचू शकत नाही. ही संकल्पना तुमच्या मनामध्ये पहिला निगेटिव्ह थॉट क्रिएट करते. तसंच तुमच्या स्कोअरमध्ये जेव्हा तुम्ही मला सांगा, तुम्ही जेव्हा पहिली टेस्ट घेतली असेल मॅडम मी, बरोबर, मला जेव्हा जेव्हा स्टार्ट झालं तेव्हा फर्स्ट टेस्ट कंडक्ट केली, किती जणांना दोनशे मार्क पडले होते? कोणालाच नव्हते पडले, बरोबर? बरं, किती जण दीडशे पर्यंत होते पहिल्याच टेस्टमध्ये? दीडशे मार्क नव्हते. आता किती जणांना दीडशे मार्क आहे लास्ट टेस्ट मध्ये? वन फिफ्टी आउट ऑफ किती आहे? कोणीच नाही.
Three hundred out of
One fifty paper.
One fifty one fifty plus mark कोणाला आहे?
three hundred
Out of three hundred.
Out of three hundred one fifty plus किती जणांना आहे?
almost all.
Almost all, बरोबर? ओके, म्हणजे माझं म्हणणं हे आहे की तुम्ही जेव्हा स्टार्ट केलं होतं तेव्हा तुमचे मार्क शंभर असतील, ते वाढत जाऊन एकशे दहा झाले, ते जाऊन एकशे वीस झाले असतील. ही जी कॉम्पिटिशन तुमची जी सुरू झालेली आहे की दहा मार्क, वीस मार्क, दहा मार्क ऍड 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 करत जात तुम्ही दोनशे पर्यंत पोहोचलाय. प्रॉब्लेम काय होतो तुमचा सगळ्यात मोठा, सर शिकवतात तेव्हा तुम्हाला वाटतं आपल्याला येईल, परीक्षा द्यायला जाता स्कोर निघत नाही, स्कोर नाही निघाला तुम्ही काय विचार करता माझ्याच्यानी होणार, आणि तिथं तुमचा विषय संपतो. जर तुम्हाला काही किंवा कुठपर्यंत जर पोहोचायचं असेल तर चेक करा की मी मागच्या स्टेपच्या किती स्टेप पुढे आलोय, नाही की मी पुढच्या स्टेपच्या माझ्या फायनल गोलच्या किती जवळ आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर इथून निघाले आणि तुम्ही जर काश्मीरला पोहोचायचा प्लॅन केला तर पहिली गोष्ट तुम्ही कामरगावला गेल्यावर पहिल्या दिवशी हा विचार केला पाहिजे की मी चालत बारा तेरा पंधरा किलोमीटर पुढे आलोय माझ्या सुप्यापासून, आणि मी काश्मीरच्या पण मी बऱ्यापैकी जवळ आलो. म्हणजे तुमचा जरी गोल दोनशे असला, तीनशे असला, अडीचशे असला आणि जर तुम्हाला जर स्कोर जर समजा आज शंभर येत असला आणि पुढच्या परीक्षेला तुमचे पाच दहा मार्क जर वाढत असतील तर हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे करावं लागेल. त्याच्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की तुम्ही तुमचे पेशन्स सोडले नाही पाहिजे. तुम्हाला रोज चालावं लागेल तर तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल. तुम्ही असं ठरवलं की बाबा चला मी दोन दिवस चालतो आणि मी काश्मीरपर्यंत पोहोचतो, असं कोणाच्याच लाईफमध्ये होत नाही. शॉर्टकट कुठंच नसतं, कुठंच नसतं. असा कोणता शॉर्टकट नाही जो दोन दिवसात काश्मीरला पोहोचतो.
आहे का सुपेतून असेल तर मलाही सांगा. नाही, तसंच लाईफचं असतं. लाईफमध्ये कुठलाच शॉर्टकट नाही जो तुम्हाला तुमच्या डेस्टिनीपर्यंत इमिजिएट पोहोचवेल. पण हा विचार नक्की करा की मी कालपेक्षा आज काय बेटर करतोय. हा जर विचार जर तुम्ही केला तर मला वाटतं तुम्ही तुमच्या लाईफमध्ये एक स्टेप तरी चालल्याचं तुम्हाला समाधान नक्की मिळेल. पॉईंट नंबर दोन, सर म्हणजे ठीक आहे सर, तुमचं हे सगळं समजलं, पेशन्स ठेवतो, एक स्टेप पुढे जातो. आता सर माझा काही जण आता तुम्ही ज्या स्टेजमध्ये आहात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सर रिझल्ट निघतोय. रिझल्ट निघत असताना सर आता आम्ही काय केलं पाहिजे, आता इथून पुढच्या स्टेप्स कशा घेतल्या पाहिजे, म्हणजे काय करायचं बेसिकली. बेसिकली प्रत्येकाने तुम्ही तुमच्या चार गोष्टीवर काम करा, म्हणजे स्वतःला अनालाइज करा. पहिली गोष्ट, तुमचे स्ट्रेंथ काय. स्ट्रेंथ म्हणजे काय की बाबा मला मॅथचं खूप चांगलं, तर सरांचे समजा चार टॉपिक आहे सर, हे तुमच्या आय टीचे टॉपिक आहे ना एकदम तोंडपाठ आहे, हे झालं तुमची स्ट्रेंथ, राईट. तुमचा वीकनेस काय, ठीक आहे. वीकनेस म्हणजे काय की हे येतं पण वो काहीतरी असं त्याच्यामध्ये फॉर्म्युला चुकतो, काहीतरी त्याच्यामध्ये इक्वेशन चुकतात, जे काही तुमचे मिस्टेक्स होत असतील ते, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी काय, म्हणजे हे जर मी केलं तर याचे इतके मार्क माझे ऍड होतील. काही असतात टॉपिक खूप महत्वाचे असतात तुमच्या सिलेबस प्रमाणे, ते सांगू शकते. मग मी इथे जर काम केलं तर माझ्यामध्ये फरक होऊ शकतो. आणि लास्ट is threats, की मग मला याची भीतीच वाटते, आपल्याला त्यांनी हे होणारच नाही, असे काही टॉपिक्स असतात. नाही मी सर मी गेलं ना का हे भीती, मला ह्या टॉपिकची भीती वाटते. तुम्ही तुमच्या अभ्यासाचं ह्या चार पॉईंटमध्ये अनालाइज करा, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कोणते टॉपिक तुमचे चांगले आहेत, कोणते टॉपिक खराब आहेत, कोणत्या टॉपिकची तुम्हाला भीती वाटते आणि कोणते टॉपिक तुम्ही केले तर तुमचा स्कोअर होऊ शकेल. तुम्ही या चार टप्प्यामध्ये जेव्हा तुम्ही तुमच्या अभ्यासाला डिस्क्राईब कराल ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की खरंच काय होतं तुमचा प्रॉब्लेम सांगतो. ज्याला जे टॉपिक चांगले येतात का तो त्याच टॉपिकचा अभ्यास करतो. नसेल तर तुम्ही घरी चेक करा, तुम्हाला होमवर्क दिला ना, तुमचा आवडता होमवर्क असेल ना तुम्ही पटकन करा, आणि जो तुमचा आवडता नसेल का त्याला तुम्ही साईडला ठेवा. मग चांगलं आहे ते अजून चांगलं होत राहतं, हरकत नाही, पण ते अजून चांगलं होऊन स्कोअर मध्ये फरक पडत नाही, बरोबर पडतो का फरक? नाही पडत. आता उदाहरणार्थ समजा मी खूप चांगली ही बिल्डिंग बांधली आणि आता ठरवलं आता झाली बिल्डिंग झाली, बिल्डिंगचं काम काय होतं, मुलांना बसवायचं होतं, सगळं झालं, मुलं बसली, माझा पर्पज साध्य झाला. आता मी काय करतो, आता उद्या समोरून मी काय करतो, अशी हिरे लावायला सुरू करतो, तरी फरक पडेल का? काहीच नाही पडणार. म्हणजे माझं म्हणणं आहे की जिथपर्यंत तुम्ही एक्सलंट व्हायचं होतं त्या टॉपिकमध्ये तुम्ही एक्सलंट झालात तर त्या टॉपिकला फक्त तुम्ही प्रॅक्टिस पुरतं मर्यादित ठेवा.
ज्या टॉपिकमध्ये तुम्हाला अजून असं वाटतंय की हे टॉपिक माझे खराब आहे, तर ह्या खराब टॉपिक वरती तुम्ही काम करा, तुमचे मित्रांची मदत घ्या. अभ्यासामध्ये ज्याला ज्याचा टॉपिक चांगला आहे त्यांनी एकमेकांना मदत करा. पण मदत केल्याचे दोन फायदे होतात. आपल्याकडे एक सायकोलॉजी की बाबा मी माझ्या मैत्रिणीला मित्राला का सांगू, पण येत असतं पण सांगायचं नसतं, बरोबर? हा एक सायकोलॉजी. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखादा टॉपिक तुमच्या फ्रेंडला जेव्हा समजून सांगता तेव्हा लक्षात ठेवा तो टॉपिक तुमचा जास्त परफेक्ट होतो. हे नसल तर चेक करा, एखादा टॉपिक समजून सांगून बघा. का तर जेव्हा उदाहरणार्थ तुम्ही टीचर्स डेला कोणी टीचर बनलंय, टीचर्स डेला अजून नाही तुमचं सध्या येईल आता तुमच्या लक्षात येईल. जेव्हा तुम्ही टीचर व्हाल तेव्हा तुम्ही जेव्हा टीचिंगला जाल ना तेव्हा तुम्ही आज पहिले ह्या टेन्शनमध्ये असाल, मला चांगलं आलं पाहिजे तर मी चांगलं शिकवेल, मला माझा कॉन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे तर मी पुढे तो कॉन्सेप्ट सांगेल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला पहिले तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर करावं लागते. जेव्हा आपण समजून सांगतो ना, आपोआप आपल्यालाही बऱ्याच गोष्टी समजतात की यार खरं आहे, असं पण असू शकतं यार. तुमचे कॉन्सेप्ट परफेक्ट होतील. त्यामुळे तुमच्याकडे जे हुशार आहेत त्यांनी ग्रुप क्रिएट करा आणि त्यांना त्यांना मदत करा, ज्यांना ज्यांना थोडे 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 वीक असतील त्यांच्या त्यांच्या टॉपिकमध्ये, बरोबर? ही झाली तुमची पहिली स्ट्रेंथ क्लिअर झाली तुमची, ठीक आहे. तर तुम्ही स्ट्रेंथला कसं करता की तुमची जी स्ट्रेंथ आहे ती दुसऱ्याच्या ज्याचा विकनेस आहे त्याला तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करा त्या स्ट्रेंथने. क्लिअर आहे हा कॉन्सेप्ट, बरोबर? आता विकनेस वाल्यांनी कसं ओव्हरकम करायचं की एक तर स्वतः तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा जे जे टॉपिक्स मध्ये विकनेस वाटतोय, दुसरं स्टाफची मदत घेऊ शकता, तिसरं सगळ्यात चांगलं म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये तुमच्या मित्राची मैत्रिणीची तुमची त्यांची मदत घेऊन तुम्ही तो टॉपिक क्लिअर करू शकता, बरोबर? हा तुमचा विकनेस झाला. अपॉर्च्युनिटी तुम्हाला काय असू शकते की तुम्ही याच्यामधून कोणता टॉपिक स्कोअरचा आहे तुम्ही अपॉर्च्युनिटी फाइंड करा की यार सर हा टॉपिक खरंच याच्यावरती पाच ते सहा प्रश्न मागे मला वाटतं सरांनी पेपर सुरू केले असतील किंवा करतील सर पेपर सुरू, त्याच्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल की यार याच्यावर प्रश्न खूप पडतात, असे काही टॉपिक फाइंड आउट पडतोच पडतो, कन्फर्म प्रश्न पडतो, ह्या एका एका याच्यावरती प्रश्न कन्फर्म पडतो. या अपॉर्च्युनिटी फाइंड आउट करा जिथे तुम्ही स्कोअर करू शकता, बरोबर? म्हणजे कुठे कुठे किंवा तुम्ही एखाद्या याच्यामध्ये डायरेक्ट आउट ऑफच मार्क पाडा, ही झाली तुमची अपॉर्च्युनिटी कॉल. तुम्ही म्हणजे कुठल्याही गोष्ट करताना काय होतं, चार सब्जेक्ट बरोबर तुमचे, हा चार सब्जेक्ट आहे, चार सब्जेक्टमध्ये एका याच्यात तुम्हाला सपोज हंड्रेड आउट ऑफ पडतायत, नाईन्टी एका याच्यात पडतायत, एटी एका याच्यात पडतायत, सिक्स्टी एका याच्यात पडतायत, नाईन्टी फाय.
येस.
आता होतं काय, तुम्ही नाईन्टी फायचा अभ्यास करून हंड्रेड पर्यंत जायचंय का सिक्स्टीचा अभ्यास करून सेव्हन्टी पर्यंत यायचंय, हे कॅल्क्युलेशन करा.
तुम्ही अपॉर्च्युनिटी कॉस्ट शोधा. म्हणजे मी जर इथं अभ्यास केला तर माझे किती वाढणार आहेत मार्क? पाच. आणि इथं अभ्यास केला तर किती वाढणार आहेत? दहा. कलेक्टिव्ह विचार करा, पूर्ण फ्रेमचा विचार करा, नाही की फक्त नाही यार मला हा विषय चांगला जातोय मग मी काय करतो आता याच्यात आउट ऑफ काढतो, आता नाईन्टी फाय ना किंवा नाईन्टी एट पडतात ना, आता दोन मार्क कुठेही शोधीन पण हे दोन मार्क पाडतो आणि इकडे किती मार्क घालवतो? चाळीस. म्हणजे फोर्टी मार्कचा लॉस करायचा आहे. लॉस किती करायचा आहे ही अपॉर्च्युनिटी कॉस्ट फाइंड आउट करा. तुमची अपॉर्च्युनिटी कुठे आहे तुम्हाला? याच्यापेक्षा मी सिक्स्टी वाल्या सब्जेक्टचा थोडासा जरी अभ्यास केला तरी माझे दहा मार्क वाढू शकतात. ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला फाइंड आउट करावी लागेल आणि त्याच्यावरती तुम्हाला काम करावं लागेल. आले लक्षात? लास्ट आहे तुमचा थ्रेट्स. ठीक आहे, ज्याची भीती वाटते ना, मला असं वाटतं म्हणजे माझी पद्धत आहे, कदाचित एखाद्याला ती कन्व्हिन्स असेल किंवा नसेल माहित नाही, ज्याची भीती वाटते ना ती गोष्ट मला सगळ्यात पहिले करायला आवडते, सगळ्यात पहिले ती करायची. ज्याची भीती वाटते ती मी आधी घेतो, का तर ज्याची भीती वाटते ना मग त्याला संपवायचं पहिले. जे ज्याची भीती वाटते ते संपवावं पहिले. तुम्हाला असं वाटतं किंवा ती करून बघावी. भीती वाटती याचा अर्थ ती येणारच नाही असं पॉसिबल नाही. हे पहा, काही जणांना असं एक मनामध्ये एक हे असतं की आपल्याकडून ही गोष्ट होणार नाही. हे कोणी टाकलं तुमच्या डोक्यात? आजूबाजूला जे काही घडत गेलं त्यांनी टाकलं. पण तुम्ही जर दोघं शेजारी, समजा तू असशील, तू असशील किंवा तू असशील, जो कोणी असेल इथे, जर तुमच्या शेजारी बसणाऱ्याला जर येत असेल तर तुम्हाला यायलाच पाहिजे, बरोबर? देवाने अशी रचना तर तुमची सगळ्यांचीच बनवलेली, बरोबर, की सगळ्यांना बेसिक गोष्टी येतात. काय पाहता येतं, बोलता येतं, विचार करता येतो आणि खाता पिता येतं, सगळं बेसिक बेसिक सगळं चांगलं येतं, बरोबर? त्याच्यामुळं हा विचार सोडून द्या की बाबा याच्यामध्ये जास्त बुद्धी आहे आणि याच्यामध्ये बुद्धी कमी आहे. कोणामध्येच कमी आणि जास्त बुद्धी नसते, विषय असतो वापर करण्याचा. लक्षात ठेवा, माणसाची रचनाच अशी आहे ना की माणसाला असं म्हणायचे पूर्वी शेपूट होती, बरोबर? हिस्ट्रीमध्ये ऐकलं असेल, माकडापासून माणूस बनत गेला. पहिले माणसाला शेपूट होती, शेपूट माणसाने का सोडली इव्होल्युशन मध्ये? का बरं? कोणाला आयडिया आहे का बरं शेपूट नाही राहिली माणसाची?
इव्होल्युशन होऊन ते थोडे थोडे गायब.
का गेली पण? दात का नाही गेले?